स्वतःची आई जिवंत असताना एका निर्दयी मुलानं आईला मेली असं सगळ्यांसमोर घोषित केलं. असं त्याने का केलं हे आपण खालील गोष्टीत पाहूया. मुलांना शाळेच्या बसमध्ये बसवून घरी परतलेली राधिका उदास मनाने घराच्या छतावर जाऊन बसली. वातावरण शांत करणारं होतं. आकाशात हलक्या फुलक्या ढग तरंगत होते आणि पक्ष्यांची गोडसर किलबल ऐकत होती. पण काहीही तिच्या मनाला समाधान देत नव्हतं जितकं तिला आधी तिच्या शहरातल्या घरात मिळायचं. राधिका आपली नजर भिरभिरत छतावरून समोर दिसणारं दृश्य पाहत होती. तिच्या डोक्यात विचारांची साखळी सुरूच होती आणि अचानक तिचं लक्ष घरापासून थोडंसं दूर असलेल्या झाडाकडे गेलं. त्या झाडाच्या मागं एक वृद्ध स्त्री उभी होती. राधिकाने तिच्या नवऱ्याला म्हणालं, अहो पुन्हा तीच म्हातारी काय तिथून माझ्या घराकडे पाहते? उदास असलेली राधिका खूप बेचैन झाली होती. मनात नाना प्रकारच्या शंकांचा विचार येऊ लागला होता. आधीही राधिकाने तिला बऱ्याच वेळा तिथे आणि घराच्या आजूबाजूला फिरताना पाहिलं होतं. पुण्याहून हैदराबादला येऊन तिला आता दोन महिने झाले होते, पण अजूनही त्या नव्या शहराशी तिची नाळ जुळू शकली नव्हती. मयूरची म्हणजेच तिच्या नवऱ्याची अलीकडे पुण्याहून तातडीने बदली झाली होती. तो तर आल्या आल्या आपल्या कामात आणि ऑफिसच्या टूरमध्ये इतका बिझी झाला होता की दिसायला पण वेळ नव्हता. लहान आराध्याला तर अगदी सहजपणे पहिल्या वर्गात ॲडमिशन मिळालं होतं, पण मोठ्या मुलीला समूहाला पाचवीत प्रवेश मिळताना खूप धडपड करावी लागली होती. त्या दोघी आता आपापल्या नव्या शाळांमध्ये जमत होत्या, पण राधिकाची मनस्थिती तर मुळापासूनच उलटून गेली होती. जणू काही दुसऱ्या जमिनीत रोवण्यात आलेल्या एखाद्या रोपट्यासारखी, जो अजून नव्या जमिनीशी वातावरणाशी जुळू शकलेला नव्हता. सगळं कसं सुरळीत सुरू व्हायचं ते पुण्यात. तिला छान नोकरी होती, पण इथे जवळपास कुठलंही चांगलं डे केअर सेंटर नव्हतं ना कुणी विश्वासाचं कामवाली मिळायची नाही. तिचं करिअर तर अगदी उद्ध्वस्तच झालं होतं. आधीच या सगळ्या गोष्टींचा ताण तिच्या मनावर होता आणि त्यात आता या म्हातारीचं प्रकरणही येऊन बसलं होतं. ती म्हातारी आपल्या घराची टेहळणी करत नसेल ना, तेही या परिसरात? चोरी, खंडणी, मुलांचं अपहरण होणं यासारख्या घटना नवीन नव्हत्या. विचार करत करत मानसी राधिकाचं डोकं फुटायची वेळ आली. दोन दिवसांनी मयूर ऑफिसमधून परतताना राधिकाने त्याला त्या म्हातारीबद्दल सांगितलं. आता मयूरलाही काळजी वाटायला लागली. तो म्हणाला, ठीक आहे, पुढच्या वेळी असंच काही झालं तर वॉचमनला नक्की सांगशील. पोलिसांकडे सुद्धा तक्रार करू. त्यानंतर काही दिवस शांततेत गेले. एक दिवस सकाळी राधिका घराच्या टेरेसवर उभी होती. तिचं लक्ष समोरच्या रस्त्याकडे गेलं. घराचा वॉचमन एका म्हातारीसोबत मुख्य गेटजवळ उभा होता. मयूरही वॉचमनसोबत काहीतरी बोलत होता. त्या म्हातारीकडे नीट पाहिल्यावर तिचा चेहरा राधिकाला ओळखीचा वाटू लागला होता. राधिकाला वाटलं की हा चेहरा कुठेतरी पाहिला आहे, पण कुठे ते तिला आठवतच नव्हतं. थोड्या वेळाने तिला ते आठवलं.
वॉचमनशी बोलून मयूर घरी परतला आणि ती अजूनही मेन गेटवर तशीच उभी होती. अरे, ही तर तीच म्हातारी आहे जिच्याबद्दल मी तुला आधी सांगितलं होतं. ही इथे काय करत आहे? राधिकाने काळजीपूर्वक मयूरला विचारलं. ही बाई इथे कशाला आली आहे? सांगितलं तर तुला आश्चर्य वाटेल. जसं तू तिच्याबद्दल विचार करत होतीस तसंच काही नाही. तुला माहीत आहे ती कोण आहे? ती या घराची आधीची मालकीण आहे. काय? पण आपण तर हे घर मिस्टर राकेशकडून विकत घेतलंय. ती बिचारी म्हातारी त्याच राकेशची दुर्दैवी आई आहे. राकेशने आधी तिला अंधारात ठेवून सगळी संपत्ती तिच्यावर विश्वास करून आपल्या नावावर केली आणि मग आपलं हे घर विकून स्वतः परदेशी निघून गेला. स्वतःच्या आईला त्याने इथेच या शहरातील एका वृद्धाश्रमात टाकून दिलं आणि सगळ्यांना सांगितलं की माझी आई देवाघरी गेली आहे. ही किती दृष्टीहीन माणूस आहे. दिसायला तर साधा आणि घरी पाठवत होता असं राधिका म्हणाली. आता आठवलं, अडगळीची खोली साफ करताना मला तिथे या घराची जुनी नेमप्लेट सापडली होती. त्यावर पुष्पलता निवास असं लिहिलं होतं आणि त्याच्या पाठीमागे कुठल्या राजमहालातल्या वाटणाऱ्या एखाद्या स्त्रीचा फोटो दिलेला होता. मी त्या फोटोतल्या हसणाऱ्या चेहऱ्याला आणि या म्हातारीच्या चेहऱ्याला एकमेकांशी जुळते असं वाटत होतं. खरं तर मला असं वाटायचं की मी या म्हाताऱ्याला कुठेतरी आधी बघितलंय, पण आता मला याला इथे येण्याचं काय कारण? आपलं घर मागण्यासाठी नाही तर आला. तेव्हा मयूर म्हणाला, आज या म्हातारीच्या नवऱ्याचा पहिला वर्ष श्राद्ध आहे. आपल्या पतीचा मृत्यू ज्या खोलीत झाला त्या खोलीत दीप लावून तिला प्रार्थना करायची आहे. त्याने काय होणार आहे? माझं तर बाई या सगळ्या गोष्टींवर अजिबात विश्वास नाही. अगं, तुझा कदाचित नसेल, पण त्यांचा तर नक्कीच आहे ना. आणि आपण तिला यासाठी हो म्हटलं आहे. तिला थोडा तरी आनंद होईल इतकंच कारण घेऊन आपलं काही नुकसान होणार नाही ना. ठीक आहे, बोलवा तिला तुम्ही आतमध्ये. अनिच्छेने का असे. राधिकाने पतीचं म्हणणे मान्य केलं. पुष्पलता आजी आज घरात आल्या. शीणकाय, अंगात सुती साडी, मोठ्या मोठ्या डोळ्यांच्या कोपऱ्यात काही चुकलेले, काही अजूनही वाहणारे अश्रू. पुष्पलता आजी घरात आल्या आणि आत येऊन त्यांनी मयूर आणि राधिकाला खूप आशीर्वाद दिले. तो घर जे कधी स्वतःचं होतं आणि आता कुणी दुसऱ्याचं झाले, त्याकडे ती डोळे भरून पाहत होती. त्या घराबद्दल कितीतरी आठवणी डोळ्यासमोर येत होत्या. सुखदुःखाचे अनेक क्षण मनात तरळत होते. मांडीवरच्या खोलीत काही वेळ ते डोळे मिटून शांत बसली. तिच्या बंद झालेल्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले होते. मग ती शांतपणे खोलीत तुपाचा दिवा लावला, प्रार्थना केली आणि तुम्हा दोघांना भरभरून आशीर्वाद देत म्हणाली, मी या घरात पहिल्यांदा नववधू म्हणून आले होते. वाटलं होतं की आता घरातून बाहेर पडायचं ते तिढीतूनच. पण बोलत बोलत पुष्पलता आजींचा गळा भरून आला.
शब्दही कंठातून बाहेर येत नव्हते. हीच माझी खोली होती. किती वर्ष हसत खेळत मी इथे घालवले माझ्या प्रेमाच्या माणसांसोबत. पण राकेशचे वडील जाताच तिचे डोळे पुन्हा भरून आले. गळ्यातून हुंदका दाटून आला. राधिका निशब्द होऊन त्यांचं बोलणं ऐकत होती. या घराशी असलेल्या आठवणी सांगत सांगत थोड्या वेळाने पुष्पलता आजी जागून उठल्या आणि जड पावलांनी बाहेर जाऊ लागल्या. असं वाटत होतं जणू त्यांच्या पावलांनी इथेच खेळलं आहे. घराचा उंबरठा ओलांडून जाणार आहे त्यांचं मन होतं. पण आता घराबाहेर तरी निघायलाच हवं होतं. पुष्पलता आजीच्या मनाची अवस्था दोघांनाही समजत होती. तू थोडं बसा, तुम्ही थोडं बसा, मी लगेच येतो असं म्हणत राधिका पुष्पलता आजींना तिथे थांबवत खोलीच्या बाहेर आली आणि हाताने इशारा करून मयूरलाही बाहेर बोलावलं. मग ती त्याला सांगू लागली, अहो ऐका ना, मला एक खूप छान कल्पना सुचली आहे. त्यामुळे आपलं आयुष्य आणखी सोपं होईल आणि त्यांचं दुःख दुःखी मनही थोडं आरामाला जाई येईल. आपण पुष्पलता आजीला आपल्या घरात ठेवून घेऊया का? ती एकटी आहे, कोणाचाही आधार नाही. या घरात तिचा जीवही आहे. अडकून पडल्या आहेत त्या इथे. इथून ते कुठे जाणार नाहीत आणि आपण त्यांना इथे वृद्धाश्रमात मिळणाऱ्या जेवणापेक्षा, कपड्यांपेक्षा चांगलं जेवण आणि कपडे देऊ शकतो. तुझं म्हणणं आहे की त्यांना नोकराप्रमाणे वागवायचं का? राधिका म्हणाली, नाही, नोकरासारखं नाही, पण आपल्याकडे त्यांना पगार नाही देणार कामासाठी. आपल्याकडे बाई तर आहेच, ती घरात राहतील तर त्या घरच्यांसारखी कामवाली बाई असेल. घरात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर त्यांचं लक्ष राहील आणि आपल्या मुलांकडेही त्यांचा देखभाल होईल. आजी घरात राहिल्या तर मी आरामात नोकरीला जाऊ शकेन. मग ऑफिसमध्ये गेल्यावर मला सुद्धा घरातल्या मुलांच्या खाण्यापिण्याची काळजी करायची गरजच नाही. आयडिया छान आहे, पण आजी त्यासाठी तयार होतील ना का नाही? होणार नाही. आपण त्यांना या अशा घरात राहू देणार आहोत ज्यावर त्यांचा खूप जीव आहे, अनेक आठवणी आहेत या घरात. ते घर त्यांच्या मनाशी खूप जुळलेलं आहे. ते घर बाहेरून लपून छपून पाहत असतात आणि जर ही बाई या घरात घराची मालकीण बनून त्यावर आपला हक्क सांगू लागली तर काय करायचं आपण? काय झालं तर आपल्याच नावावर आहे ना, त्या काय करू शकतील? आता त्यांचं आयुष्य तर फारसं शिल्लक राहिलेलं नाही. ठीक आहे, तू बोलून पहा. मयूरने संमती दिली. राधिका पुष्पलता आजीशी बोलू लागली. म्हणाली, हे बघा आजी, तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही इथे राहू शकता असं राधिकाने अचानक समोर मांडलं. म्हातारी थोडंसं थांबून तिच्याकडे पाहू लागली. खरंच आपण या घरात राहू शकतो का? हा विचार तिला क्षणभर सुखावून गेला, पण लगेच तिच्या डोळ्यातली चमक मिटली. आजकालच्या काळात जिथं पोटच्या मुलानेही त्यांना सांगून घराबाहेर काढलं आहे, तिथं एवढ्या मोठ्या घरात भूतासारखं एकटं राहण्यापेक्षा वृद्धाश्रमात राहणं जास्त योग्य आहे. तिथं तरी ही परकी माणसं असतील, पण त्यांचा काहीतरी स्वार्थ असेल. उलट आपल्याला इथे राहू द्यायचं कुणी नाही. नकोस, उगाच इतकं का त्रास देतोस लोकांना? त्रास? अहो त्रास कशाला? इतकं मोठं घर आहे आणि आम्ही तुमच्याबरोबर राहिलात तर आम्हालाही थोडा आराम मिळेल.
जगाची रीत माहीत असलेल्या पुष्पलता आजींना राधिकाच्या या घरात राहण्याचा प्रस्ताव का दिला आहे, यामागचं काय कारण आहे हे राधिकाच्या डोळ्यातल्या भावनांतून ओळखता आलं. तरीही स्वतःच्या जुन्या घरात राहण्याचा मोह त्यांनी तोडू शकले नाही. पुष्पलता आजी त्यांच्यासोबत राहायला आल्या आणि घरची जबाबदारी छान सांभाळली. घरातले सगळे लोक आजींचा आदर करत होते, म्हणून हाक मारून त्यांच्या देखरेखीखाली घरातील सगळं काम नीटनेटकेपणे पार पाडायला लागल्या. घराची जबाबदारी कमी झाल्यामुळे राधिकाने बिनधास्तपणे नवीन नोकरी घेतली. एक वर्ष कसं गेलं ते कळलंच नाही. सकाळी सकाळी दोन्ही मुलांना उठवणं, त्यांना तयार करणं, खूप प्रेमाने त्यांना दोन घास खाऊ घालणं, नंतर त्यांना स्कूल बसपर्यंत सोडणं, मग एखाद्या कुशल मॅनेजरसारखं स्वतःच्या देखरेखीखाली कामवाल्या बाईकडून घरातील सगळी कामं करून घ्यायची. घरच्या स्वयंपाकाकडेही ती खास लक्ष देत नव्हती. विशेष करून जेव्हा मुलं शाळेतून परतायची वेळ येत असे वेळेत येत असे तेव्हा जवळजवळ सर्व नवीन नवीन मुलांसाठी पौष्टिक असे खाद्यपदार्थ तयार करून त्यांना खायला देणारी राधिकालाही आश्चर्य वाटायचं की ज्या मुलं मुलं चिप्स आणि पिझ्झा सोडून इतर काहीही खाण्यापासून टाळाटाळ करत होती, तीच मुलं आता नव्या आजीच्या हातचे वेगवेगळे चविष्ट पदार्थ अगदी आनंदाने आणि नवीन चव घेऊन खायला लागली होती. मुलं आपल्या या नवीन आजीसोबत खूप जुळून राहू लागली होती. आजी सुंदर सुंदर गोष्टी सांगत असे म्हणून कधी काळी रात्रभर टी व्हीसमोर बसणारी ती मुलं आता आजी गोष्ट सांगायची म्हणून टी व्ही सोडून आजी सांगायला लागली होती. वेळेवर आपलं खाणं खात शाळेचा अभ्यास संपवून ती मुलं लवकर झोपायला जायची. आजी त्यांच्या गोष्टींनी मुलांमध्ये छान संस्कार घालत होती आणि त्याचबरोबर मुलांना टी व्ही बघण्याची वाईट सवय पण सोडवत होती. राधिका आणि आजीला मुलांमधल्या या बदलामुळे खूप आनंद झाला आणि थोडं आश्चर्यही वाटलं, कारण अगदी जवळ बसून मुलांशी थोडेसेही बोलण्याचाही वेळ आधी नव्हता. घरात पुन्हा मोठ्यांच्या उपस्थितीने, आजी आजोबांची माया मिळाल्याने सगळं काही वेगळं वाटू लागलं होतं. याचा मुलगा मुलांवर किती चांगला परिणाम होतो हे राधिकाने पहिल्यांदा पाहिलं होतं. तिची मुलं आधीपासूनच या आनंदापासून वंचित होती, कारण त्यांच्या जन्मापूर्वीच त्यांचे दोन्ही आजी आजोबा गेले होते. आज राधिकाचा वाढदिवस होता. मयूर आणि राधिकाने ऑफिसातून लवकर निघून डिनरला जायचं ठरवलं होतं. त्यांनी ठरवलं की आज मुलांना आजी सांभाळून ठेवेल. पण घरात शिरताच दोघंही आश्चर्यचकित झाले, कारण मुलांनी फुग्यांनी आणि सजावटीने छान घर सजवलं होतं. आजीने राधिकाला आवडणारे पदार्थ आणि केक बनवून ठेवले होते. अशी सरप्राईज बर्थडे पार्टी पाहून मुलांचा आनंद आणि आजीच्या मेहनतीमुळे राधिका खूप खुश झाली होती. तिचे डोळे भरून आले. याआधी मुलांनी तसंच काही केलं नव्हतं. मुलं धावतच राधिकाच्या जवळ आली, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि विचारलं, आई, तुला आम्ही दिलेलं सरप्राईज कसं वाटलं? राधिका म्हणाली, खूप छान, एवढा छान की काय म्हणावं. असं म्हणत तिने दोन्ही मुलांना आपल्या छातीत घेतलं आणि दोघांची सावली सावली घेतली. आम्हाला माहीत होतं की तुम्हा तुला नक्कीच आवडेल.
आजी म्हणाली, मुलांकडून थोडा जरी प्रयत्न झाला की आईवडिलांना खूप आनंद होतो. खूप खूप आनंदी करत म्हणूनच आपण दोघं तुझा आनंद पाहण्यासाठी हे सगळं केलंय. आता राधिकाच्या डोळ्यात आजीसाठी कृतज्ञतेचा भाव भरून आला होता. आपल्या मुलांकडून असं वेगळं सुख तिला आयुष्यात पहिल्यांदाच मिळत होतं आणि तेही पुष्पलता आजींच्या सुसंस्कारांमुळे. केक कापून झाल्यावर पुष्पलता आजीने आपल्या साडीच्या टोकाला बांधलेल्या लाल रुमालात झाकलेली एक वस्तू बाहेर काढली आणि ती राधिकाकडे सरकवली. हे काय आहे आई? तुझ्या वाढदिवसाचं गिफ्ट. राधिकाने रुमाल उघडून बघितलं तर तिला त्या रुमालात सोन्याची चेन दिसली. ती चमकली. अरे, ही तर खऱ्या खऱ्या सोन्याची चेन दिसते. हो पोरी, सोन्याचीच आहे. अगदी मनापासून वाटत होतं की तुझ्या वाढदिवसाला तुला काहीतरी गिफ्ट म्हणून द्यावं. ही चेन सोडली तर माझ्याकडे तुला देण्यासाठी दुसरं काहीच नाही. आतापर्यंत मी ही चेन खूप काळजीपूर्वक जपून ठेवली होती. ही चेन घालून आता काय करू? तू घाल, ती तुझ्या गळ्यात खूप सुंदर दिसेल. तेव्हा राधिकाच्या मनात काहीतरी टोचलं आणि तिला खूप वाईट वाटू लागलं. जिच्या तिने ही चेन गरजू म्हातारी समजून आपल्या फायद्यासाठी ठेवली होती, ती किती नाजूक हळवी मनाची आहे, सगळ्यांसाठी किती काही करते. पुष्पलता आजींचा स्वभाव बघून राधिकाला तिच्या वागणुकीची, तिच्या स्वार्थी स्वभावाची आणि आजीला आपण फक्त फायद्यासाठी इथे ठेवलेलं याचं सगळं मनाशीच वाईट वाटू लागलं. मग तिने मनाशी माफी मागितली आणि ठरवलं, आजपासून आजींना माझ्या आईसारखं मानणार आहे. त्यानंतर राधिकाचं आणि मयूरचं पुष्पलता आजींपेक्षा जास्त काळजी घेणं सुरू झालं. हळूहळू पुष्पलता आजी देखील शांत पडू लागल्या होत्या. शेवटी त्यांचंही वय वाढत चाललं होतं. मुलीही मोठ्या झाल्या होत्या. त्यामुळे त्यांना देखील पुष्पलता आजींचं वय वाढत चाललंय हे जाणवत होतं. त्यांची काळजी घेत होत्या. पुष्पलता आजी पण या कुटुंबात इतक्या मिसळून गेल्या होत्या की असंच वाटायचं की माझ्या गेल्या जन्मात त्यांच्याशी काहीतरी नातं होतं, म्हणूनच या कुटुंबात मी आले. एक दिवस पुष्पलता आजी खूप आजारी पडल्या. मयूर आणि राधिकाने त्यांची रात्रभर काळजी घेतली, पण तरीही त्या फारसं ठीक झाल्या नाहीत. मग डॉक्टरांना बोलावलं, पण डॉक्टरांनी सांगितलं, आजोबा जोपर्यंत आजी जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांची काळजी घ्या, आम्ही काही करू शकत नाही. राधिकाला आणि आजीला दोघांनाही समजलं होतं की पुष्पलता आजी खूपच कमी काळ राहणार आहेत आपल्यासोबत. खूप दिवस राहिले. आणि या सगळ्यात पुष्पलता आजीने मयूर आणि राधिकाला पण बोलावलं. तेव्हा तिने सांगितलं, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. मयूर आणि राधिकाने मनात विचार केला, आजींना एवढं काय महत्त्वाचं सांगायचं असेल? पण मग म्हणाले, चला आपण जाऊया. आणि दोघंही आजीकडे गेले. तेव्हा पुष्पलता आजीने सांगितलं, माझी शेवटची इच्छा आहे, कृपया माझ्या मुलाला म्हणजे राकेशला माझ्या शेवटच्या भेटीसाठी एकदा भारतात बोलवा. ते ऐकून राधिका आणि मयूरने लगेच होकार दिला. नंतर राधिका ही मयूरला म्हणाली, आजीची शेवटची इच्छा आहे तरी कृपया काहीतरी कारण सांगून मिस्टर राकेशला इकडे बोलव. मयूरनेही होकार दिला आणि राकेशला फोन केला.
राकेशही भारतात येण्यासाठी तयार झाला. तिसऱ्या दिवशी राकेश पुष्पलता निवासात म्हणजेच मयूर आणि राधिकाच्या घरी आला. घरी आल्यावर राधिकाने राकेशला चहा आणि कॉफी दिली विचारली. त्यानंतर बोलता बोलता सहज राकेशचे लक्ष बेडरूमकडे गेले. बेडवर झोपलेली आजी दिसली. न थांबता राकेशने मयूरला विचारले, तुला तर आईबाप कोणीच नव्हते, मग ही आजी कोण? मयूर आणि राधिकाने सांगितले, ही आमची आई आहे. आमची आमचे आई वडील लवकरच आपल्याला सो सोडून गेले, पण त्यानंतर देवाने आम्हाला एक आई परत दिली, तीच आमची आई आहे. राकेश त्या दोघांकडे आश्चर्याने पाहत होता. मग मयूर म्हणाला, आता माझी आई खूप आजारी आहे. डॉक्टरांनी सांगितलंय की ती फक्त थोड्या दिवसांसाठी आमच्यासोबत आहे. हे ऐकल्यावर राकेशला थोडा रागच आला आणि मयूरला म्हणायला लागला, माझे बाबा तर लवकर गेले, पण आई लगेच त्यानंतर गेली. मला देखील माझ्या आईची खूप आठवण येते, म्हणूनच तर मी भारत सोडून अमेरिकेत राहायला गेलो. हे सगळं राकेश खोटं बोलत होता. राधिका आणि मयूरला ऐकवत आणि निघताना राकेश मयूर राकेशने मयूरला सांगितलं, काळजी घ्या सर तुमच्या आईची. तसंच तो निघणार होता तेव्हा मयूरने म्हणाल मयूर म्हणाला, राकेश प्लीज एकदा माझ्या आईला भेटशील का? तिला देखील आनंद होईल तुम्ही आलात म्हणून. राकेशने मान डोलावली आणि आईला भेटायला तयार झाला. मयूर आणि राकेश दोघे बेडरूममध्ये गेले. आजीच्या जवळ मुली आजीचे पाय दाबत बसल्या होत्या आणि राकेशने आजीचा चेहरा पाहिला. पुष्पलता आजीने खूप दिवसानंतर आपला लेक बघितला होता, पण आपल्या मुलाच्या तोंडून हे शब्द ऐकून त्यांना खूप वाईट वाटत होते. ज्याला नऊ महिने पोटात सांभाळलं, मग त्याला कधीही काही कमी पडू दिलं नाही. आज तोच मुलगा आई जिवंत असतानाही ती इतरांना सांगत आहे की माझी आई देवाघरी गेली. राकेशने पुष्पलता आजींचा चेहरा नीट पाहिला. त्यालाही त्याची आई ओळखायला लागली. हे कुणीही दुसरं नव्हतं तर आपलीच आई आहे हे त्याला समजलं आणि त्याला मोठा धक्का बसला. एका क्षणासाठी तो थांबला, पण नंतर विचार केला, मला इथून लगेच निघावं लागेल, नाहीतर जर आईने ओळख सांगितली तर खूप काही घडू शकतं. त्याआधी पुष्पलता आजीने मयूर आणि राधिकाला सांगितलं, मला तुमच्याशी काहीतरी म्हणा बोलायचं आहे, महत्त्वाचं बोलायचं. राधिका, तूही बोल ना आई. त्या वेळेस पुष्पलता आजी म्हणाल्या, मला सांगितलं होतं की माझ्याकडे या जगात कोणी मुलगा नाही, माझ्यासाठी कोणी नव्हतं. माझा नवरा गेल्यावर मी एकटी पडले, पण देवाने मला तुमच्यासारखी मुलं दिली, माझ्या पदरामध्ये दोन नाती दिली, त्यात मी खूप आनंदी होते. तुम्ही माझी जी काळजी घेतली, मला दिलेला आदर, सन्मान आणि प्रेम यासाठी मी तुमची ऋणी आहे. राधिका, मी तुला बर्थडे गिफ्ट म्हणून चेन दिली आणि तेव्हा तुला सांगितलं की माझ्याकडे देण्यासाठी एवढंच आहे, पण राधिका तू तर माझ्या लेकीपेक्षा जास्त काळजी घेत आहेस आणि मयूरने मुलापेक्षा जास्त काळजी घेतली. म्हणून तुला सांगते, आपल्या घराजवळ असलेल्या बँकेत मी काही एफ डी करून ठेवल्या होत्या, किंवा साठ सत्तर लाखाच्या असतील, आणि त्यातच माझं लॉकरसुद्धा आहे, ज्यात तीस पस्तीस तोळे सोनं आहे. ह्या सगळ्यांची पावती आणि लॉकरची चावी ह्याच बेडरूममधल्या एका गुप्त कपाटाजवळ मधल्या कप्प्यामध्ये ठेवली होती. कधीही मी आजही किंवा उद्यासुद्धा तिथे जाऊ शकते, म्हणून तुला हे सांगण्यासाठी मी बोलावले. आणि हे सगळं मी इथे राहताना बँकेत जाऊन तुझ्या नावावर केलं आहे. त्यामुळे काही संकोच न करता हे तुम्ही घ्या, एका आईने दिलेला आशीर्वाद म्हणून. आजी म्हणाली, राधिका, मी जिवंतपणेच मेले होते जेव्हा माझ्या मुलाने मला घराबाहेर काढलं, वृद्धाश्रमात ठेवलं, माझी सगळी प्रॉपर्टी विकून टाकली आणि सगळ्यांना सांगितलं की माझी आई मेली आहे. तेव्हा मी खूप दुःखी होते. पण तुम्ही चौघांनी मला नवीन जीवन दिलं, आयुष्य दिलं आणि त्यामुळे माझा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीमागे राहील. असं म्हणून पुष्पलता आजीने शेवटचा श्वास राधिकाच्या मांडीवर घेतला. आता पुष्पलता आजी गेल्या होत्या, पण जे काही घडलं ते सगळं राकेशच्या समोर होतं. आपण आपल्या जिवंत आईला मेली म्हणून घोषित केलं, पण तीच आई आज माझ्यासमोर शेवटचा श्वास घेत होती. मरताना तिने मला साधंही ओळखलंही नाही. आयुष्यभर पैशाच्या मागे धावत राहिलो मी आणि कोण कोणते राधिका, मयूर यांना आईने दिलेला आशीर्वाद आणि त्या दोघांनी घेतलेली आईची काळजी काय, मी माझ्या आईला जिवंतच मारलं असं आहे. आणि ती मरताना मला तिचा मुलगा आहे हे माहीत असूनही तिने एकही शब्द बोललं नाही. कदाचित याच कारणासाठी तिने मला इथे बोलावलं असेल. देवा, मला माफ कर, मी चुकलो, असं म्हणत राकेश ढसढसा रडू लागला. मित्रांनो, तुम्ही आयुष्यभर कितीही पैसा कमवा, पण त्याआधी आपल्या नात्यांना, आईवडिलांना आपली गरज आहे हे विसरू नका. आपण कमवलेली प्रॉपर्टी पाहून आज आपलीच मुलं ती विकतात, मग आपण वृद्धाश्रमात ठेव आपल्याला वृद्धाश्रमात ठेवतात आणि नंतर ते आपल्याकडे डोकायला पण येत नाहीत. मग काय उपयोग? आयुष्यभर ज्यांच्यासाठी पैसा, प्रॉपर्टी कमवतो, शेवटच्या क्षणी ते आपल्याला ओळखतही नसतील तर? आणि हेच दिवस आपल्याला आपल्यावर शेवटी येणार आहेत. तर पैसा, प्रॉपर्टी कमवण्याच्या नादात न लागता योग्य वेळी आपल्या मुलांवर संस्कार करा, म्हणजे शेवटच्या क्षणी तरी ते आपल्या असतील, आईवडिलांसोबत तरी राहील. मित्रांनो, आईवडील आपल्या मुलांसाठी आयुष्यभर मेहनत करून, कष्ट करून पैसे, प्रॉपर्टी कमवतात आणि त्यांना चांगलं शिक्षण देतात. पण नोकरी लागल्यानंतर काही मुलांना म्हाताऱ्या आईवडिलांचा कंटाळा येतो आणि ते सरळ त्यांना वृद्धाश्रमात सोडून देतात किंवा जिवंतपणीच त्यांना त्रास देतात. त्यामुळे आईवडिलांनी मुलांना पैसा कमवायला नव्हे तर संस्कार करव कमवायला शिकवा, कारण त्या संस्कारांवर तुमचा शेवट अवलंबून आहे हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.